Navratra माझ्या सर्वात आवडीचा उत्सव आहे. माझ्या अख्ख्या कुटुंबाचंच हे पर्व अतिशय जीवलग आहे. आमच्या घरी काही गौरी गणपती नसतात, म्हणून आम्ही देवीच्या या उत्सवामध्येच आमची वर्षभराची सर्व हाऊस फेडून घेतो. आणि कुलस्वामिनीची अतिशय कृपादृष्टी आमच्यावर सदैव राहिलेली आहे, माझ्यावर, माझ्या कुटुंबावर. म्हणून आम्ही तल्लीन होऊन या दिवसांमध्ये तिच्या सेवेमध्ये रुजू असतो. कालच घटस्थापना झाली आणि घटस्थापनेचा दिवस हा अतिशय बिझी असतो आमच्यासाठी. अजिबातच वेळ मिळत नाही पहिले एक दोन दिवस. मी त्यातल्या त्यात आज वेळ काढून हा व्लॉग करतोय, कारण तो तसा गरजेचाच आहे असं मला वाटलं. आणि इथे अमेरिकेमध्ये आता यावर्षी परत घट बसवायचे आहेत, तर इथे तर अशी काही मदत नसते, त्यामुळं अजूनच आम्हाला थकायला होतं, परंतु ते समाधान देणारा तो थकवा आहे आणि फार एन्जॉय करतो आम्ही हे सगळं घटस्थापनेचं जे वातावरण आहे, हा नवरात्रीचा जो पर्व आहे तो जास्तीत जास्त आनंद त्यामध्ये साजरा करता येईल याचा प्रयत्न करत असतो. परंतु काल आज मला असे एक दोन व्हिडिओज, रील्स पाहायला मिळाले ज्याच्यामध्ये हा नवरात्र उत्सव हा इतका सिरियसली घेतला नाही असं मला जाणवलं. घटस्थापनेबाबतचा सुद्धा अप्रोच मला काही लोकांचा फारच कॅज्युअल वाटला. म्हणूनच मग मी ठरवलं की आज काही झालं तरी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ करायचाच आणि आपल्या परीने जितपत होईल तितपत हे अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न करायचा. तर अशी आख्यायिका आहे की पृथ्वी तलावरती सर्वात पहिली शेती ही माता पार्वती, जी की अन्नपूर्णा सुद्धा आहे, तर तिने केली होती आणि त्याची आठवण म्हणून घटस्थापना केली जाते. घटस्थापनेची विधी प्रदेशाप्रमाणे बदलते थोडीफार, परंतु महाराष्ट्रात विशेषतः आमच्याकडे पुण्यात तरी आम्ही एक परडी, एक घट, वावरी, सप्तधान्य आणि मंडपी ह्या बेसिक जिन्नस घटस्थापनेसाठी वापरतो. आणि जसं की तुम्ही ऐकलं की या नवरात्रामध्ये घटस्थापनेसाठी वापरली जाणारी ही जी सामुग्री, हे जे जिन्नस आहे त्याची विशिष्ट नावं आहेत की आपण टोपली न म्हणता त्याला परडी म्हणतोय, आपण मातीचं भांडं किंवा माठ न म्हणता त्याला घट असं म्हणतोय, आणि विशेष म्हणजे मातीला आपण वावरी म्हणतोय, कारण ही आपल्याला वावरातून आणायची असती. खरं आपल्या एखाद्या शेतातलं, मळ्यातली जी माती असेल ती घटस्थापनेसाठी वापरली जाते. तर घटस्थापनेसाठी ही माती आधी आपण थोडंसं ऊन देऊन तिला तापवून मग नंतर चाळून घ्यायची, स्वच्छ करायची, जेणेकरून मग त्यातलं काही निवडुंगाचं बी असेल किंवा एखादं कीटक असेल तर ते निघून जावं. आगामी हंगामामध्ये शेतीचं कुठलं पीक घ्यावं जेणेकरून आपल्याला चांगली समृद्धी भरभराट होईल याचा अनुमान घटस्थापनेतून शेतकरी लावत असत. तर एक प्रकारचं सॅम्पलिंग टेक्निक होतं हे शेतकऱ्यांचं घटस्थापनेच्या मार्फत. तर आपल्याला करायचं काय, सप्तधान्य घ्यायचं. सप्तधान्य म्हणजे काय, सात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे धान्य.
उदाहरणार्थ आता जर महाराष्ट्रामध्ये रबीचा सीझन, रबीचा हंगाम येणार असेल तर मग त्यामध्ये उत्पादक असं कुठलं धान्य असणार आहेत तर ते सात धान्य आपण निवडायचे आणि मग ते भिजवून ठेवायचे. घटस्थापनेसाठी सर्वप्रथम आपल्याला परडीमध्ये एक केळीचं पान अंथरून घ्यायचं आहे आणि आपल्या परडीच्या हिशोबाने त्या मापात आपण हे पान कापून घेऊ शकतो गोलाकार. त्यावरती आपल्याला ठेवायचं एक विड्याचं पान आणि तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर त्याऐवजी नागवेलीची पानंसुद्धा आपण अंथरू शकतो. आणि या विड्याच्या पानावरती आपल्याला अक्षता आणि हळद कुंकू ठेवायच्यात आणि त्यावरती पहिला वावरीचा थर आपल्याला घालायचा. तर वावरीचा एक थर लावून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये या भिजवलेल्या धान्याचा एक थर लावायचा, मग त्याच्यावरती पुन्हा मातीचा एक थर, वावरीचा एक थर लावायचा आणि मग आपली जशी परडी असेल त्याप्रमाणे आपण थर कमी जास्त करू शकतो. आणि जर छोटीशी परडी असेल तर दोन तीन थरामध्ये ती भरून जाते. तर मग हा दुसरा थर झाल्यानंतर आपल्याला मधोमध त्याच्या घट ठेवायचा आहे मातीचा. तर हा मातीचा जो घट आहे तो झिरपणारा असला पाहिजे चांगल्या प्रमाणामध्ये. तर ह्याच्यामध्ये पण बघा त्यावेळी ड्रिप इरिगेशन म्हणजे ठिबक सिंचनाची आयडिया त्यामध्ये सुचवली गेलेली आहे. एकदा का घट आपला मधोमध ठेवून झाला की मग तो छान घट्ट बसावा म्हणून आजूबाजूनी पुन्हा एकदा वावरीचा एक थर टाकावा आणि तुमची जर परडी मोठी असेल, घट सुद्धा मोठा असेल तर अजून एखाद दुसरा थर तुम्ही मातीचा आणि धान्याचा टाकू शकता. तर परडीमध्ये इतरत्र कुठेही पाणी न शिंपडता आपल्याला या घटामध्येच फक्त नऊ दिवस पाणी घालायचं आहे आणि मग जेव्हा तो घट पाझरेल तेव्हा ते पाणी आपल्या या धान्याला, या शेतीला प्राप्त होईल. तर या घटामध्ये आपण शुभतेचे, शक्तीचे, लक्ष्मीचे प्रतीक म्हणून एखादी सुपारी, हळकुंड लेकूरवाळी आणि एखादं चांदीचं कॉईन वगैरे सुद्धा आपण त्यामध्ये टाकू शकतो. याशिवाय मग आपल्याला लागणार आहे एक मंडपी जी आपण या घटाच्या वरती टांगणार असतो आणि या मंडपीला सभोवताली जी पाच फळं मी मगाशी सांगितली ती बांधायची असतात. तर घेतानाच ही फळं सुद्धा छोट्या आकाराची घ्यावी म्हणजे त्या मंडपीला पेलवतील अशी. परडीत ठेवण्याआधी आपण आपल्या मातीच्या घटाला सुद्धा छान आपल्या आवडीप्रमाणे सजावट करू शकतो. त्यावरती अष्टगंधाचे किंवा हळदी कुंकवाचे ठिपके मारून परत त्याच्या गळ्याला आपल्याला एक नाडा बांधायचा असतो जो की सुरक्षा आणि मांगल्याचं प्रतीक आहे. आणि जसं आपण मंगल कलश सजवतो त्याप्रमाणे आपण त्यामध्ये विड्याची पानं सुद्धा लावू शकतो. अनेक लोक श्रीफळ सुद्धा त्यावरच ठेवतात. श्रीफळ हे लक्ष्मीचं, समृद्धीचं प्रतीक आहे, परंतु आमच्याकडे मंगल कलश हा वेगळाच स्थापित करतात. आणि याशिवाय हा घट हा काळा असावा का लाल असावा असं सुद्धा बऱ्याच जणांना डाऊट असतो. तर तसं काही नाही आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही वापरू शकता, फक्त तो चांगला पाझरेल याची काळजी घ्या. तर अश्विन प्रतिपदेला म्हणजे नवरात्राच्या पहिल्या दिवशी जेव्हा आपल्या घरातल्या देवांची आपण पूजा करतो त्यावेळी कुलदेव जे आहेत ते आपण विड्याच्या पानांवर आसनस्थ करावे देव्हाऱ्यामध्ये. मग हा जो रचलेला घट आहे आपला तो देव्हाऱ्याच्या समोर ठेवावा आणि त्याच्यावरती मंडपी टांगावी आणि मंडपीला मग फळं टांगावी.
या मंडपीवरूनच आता आपल्या घटाला नवरात्राचे नऊही दिवस आपल्याला फुलांच्या माळा सोडायच्या आहेत, परंतु पहिल्या दिवशी अर्थात प्रतिपदेला मात्र विड्याच्या पानांची माळ सोडण्याचं शास्त्र आहे. ही जी विड्याची पानांची माळ आहे, रोजची फुलांची माळ आहे, ही जी फळं बांधलेली आहेत मंडपीला, याशिवाय हे जे धान्य उगवून येणार आहे आपल्या घटातून, हे सगळं यामार्फत आपण प्रार्थना करतोय देवीकडे की आमचा सुद्धा मळा कायम फळलेला फुललेला धनधान्याने समृद्ध असा राहू देत. एकदा का आपला हा घट स्थापन करून झाला देवाऱ्यापुढे की मग आपल्याला त्या घटाच्या शेजारीच एक दीप ठेवायचा आहे जो नऊ दिवस अखंड तेवत राहील असा. तर घटातली वावरी जी आहे ती आहे पृथ्वी तत्वाचं प्रतीक आणि जो घट आहे आणि त्यातून पाझरणारं पाणी आहे ते आहे जलतत्वाचं प्रतीक. मग अंकुरित होऊन वर येणारा जो जीव आहे पिकातून तो आहे वायूचं प्रतीक. मंडपी आहे आकाश तत्वाचं प्रतीक आणि जो आपला अखंड दिवा आहे तो आहे अग्नितत्वाचा प्रतीक. तर अशा प्रकारे आपल्याला या घटस्थापनेतून पंचमहाभूतांचं सुद्धा दर्शन घडतं. या पंचमहाभूतांचं आपल्या आयुष्यामध्ये फार मोठं स्थान आहे आणि त्यांची कदर करणं हे आपलं परम दायित्व आहे. तर अनेक ठिकाणी परडी न वापरता पत्रावळाचाही उपयोग करतात किंवा डायरेक्ट भूमीवर सुद्धा घटस्थापना करतात. गुजरात किंवा अनेक अजून राज्यांमध्ये तर ओला घट बसवत सुद्धा नाही आपल्यासारखा, तर ते एका छान कलाकुसर केलेल्या मातीच्या घागरीमध्ये अखंड दीप ठेवतात नऊ दिवस देवीसाठी. बंगालमधला नवरात्रोत्सव तर मला फार विलोभनीय वाटतो आणि मला जास्त आकर्षित करतं ते त्यांची महासरस्वती आणि महाशक्तीवरची श्रद्धा. म्हणजे लक्ष्मीपेक्षा जास्त ते बुद्धी आणि शक्तीचे उपासक मला वाटतात. घटाला उगाच उठसूट पाणी घालत बसू नका, कारण की जसं कबीर म्हणतायत तसं की धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, माली सीचे सौ घडा ऋतू आहे तब फल होय. तर संयम फार महत्त्वाचा आहे आयुष्यामध्ये. संयमाचा विषय निघाला आहेच तर ज्याप्रमाणे आपण नियमित घटाला पाणी घालणार आहोत तसाच नियम आपल्याला आहाराविषयी सुद्धा पाळायचा आहे. की उगाचच नवरात्राचे उपवास धरलेत म्हणून कौतुक सांगायचं आणि घरी मात्र मेजवान्या झडतायत, फराळाचे रोज बुफे लागतायत. व्रत उपवास आपल्याला संयम शिकवतात, तेव्हा संयमासाठी तरी थोडी जागा पोटात राहू द्या शिल्लक. अलीकडे जो तो उठतोय मॅनिफेस्टेशन बद्दल बोलतोय, आज मी सुद्धा बोलतोय. तर मॅनिफेस्टेशनचे अनेक गुरु, अनेक टेक्निक्स आलेले आहेत, परंतु घटस्थापना ही आपली ओरिजिनल सनातन टेक्निक आहे मॅनिफेस्टेशनची. या घटस्थापनेमध्ये उगवून आलेलं जे पीक आहे, जे धान आहे, ते आपल्या आगामी येणाऱ्या समृद्धीचं प्रतीक आहे असं मानणारे लोक आहेत. आता यापेक्षा उत्तम उदाहरण ते काय असणार आहे? आणि अशा छान पॉझिटिव्ह भावनांनी आपण आपले व्रत वैकल्य, आपले सणवार साजरे करतो, तर यामध्ये लाजण्यासारखं, कमीपणा वाटण्यासारखं काय आहे? किंवा आपला सनातन धर्म या परंपरा या अधोगामी आहेत असं का मानून चालावं, अशा भावना का ठेवाव्या? थोडासा न्यूनगंड सोडून आपल्या सनातन परंपरांकडे सुद्धा ब्रॉड माइंडेडली पहा की आपली सनातन संस्कृती आपल्याला प्राचीन काळापासून समजवत आलेली आहे, परंतु आपल्याला ते इंग्लिशमध्ये समजवलं तरच कळतं.
जसं मी आधी सांगितलं, आमच्या घरी गौरी गणपती नसतात, परंतु माझ्या चुलतीच्या घरी गौरी गणपती बसवायला तिने काही वर्ष आधी सुरुवात केली. आमच्याकडे तशी पद्धत नव्हती, पण आम्ही मग तिच्याच उत्सवामध्ये सामील होतो. तेवढे पाच दिवस गौरी गणपतीला आम्ही तिच्याकडे जातो आणि नवरात्राला माझं अख्खं गणगोत माझ्याकडे असतं. माझे मित्रमंडळी येतात. अष्टमीला आमच्याकडे मोठा उत्सव असतो. आमच्या काकीने ही नवीन रीत आमच्या खानदानामध्ये आणली खरी, परंतु तिने काटेकोरपणे सर्व नियमांचं पालन केलं. अगदी आपला कुळधर्म सांभाळावा तसा तिने गणेशोत्सव सांभाळला आणि माझी ती भावंडसुद्धा तिचा वारसा उत्तम प्रकारे पुढे नेत आहेत. नवीन परंपरा, नवीन पायंडा, नवीन चालीरीती घरात आणणं फार सोपं आहे, परंतु ते निभावणं फार अवघड आहे. पुढची पिढी ते करेलच का याची काही खात्री देता येत नाही. अलीकडे मी फार ऑब्झर्व केलं आहे की शेजारी गणपती बसवतात म्हणून आम्ही सुद्धा घरात गणपती आणला, मुलाला मुलगा झाला म्हणून गणपती बसवला, नवस पूर्ण झाला म्हणून गणपती बसवला. अरे पण तुम्ही हे पुढे नेऊ शकणार आहे का ही वहिवाट, याचा थोडा विचार करा. नुसती नवस किंवा हाऊस म्हणून एखादी नवीन चालरीत, एखादी नवीन परंपरा सुरू करू नका, कारण की त्यासाठी गरजेचं असतात ते संस्कार आणि तुम्ही ते संस्कार पहिले अंगीकारावे लागतात. मुलांना क्लासरूममध्ये बसून संस्कार नाही शिकवता येत, ते संस्कार आईवडिलांच्या अनुकरणातूनच शिकतात. त्यामुळे नवीन एखादी परंपरा, नवीन एखादी चालरीत जेव्हा तुम्ही चालू कराल तेव्हा ते संस्कार आधी तुम्हाला अंगीकारावे लागतील, मग ते तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत तुम्हाला पोहोचवता येतील. नवरात्राची शिस्त फार कडक आहे, त्याला कुलधर्माचे नियम लागू असतात. म्हणायला जरी तो नुसता एक सण किंवा उत्सव असला तरी सुद्धा ती एक उपासना आहे, कुलाचार आहे आणि कुलाचारासाठी झोकून द्यावं लागतं अगदी. त्यासाठी कमिटमेंट फार महत्त्वाची आहे. उगाच आमच्या शेजारी गणपती बसवतो म्हणून आमच्या पप्पांनी गणपती आणला, पाचच वर्षासाठी गणपती बसवणार, मुलगा झाला म्हणून गणपती बसवला किंवा नवस फिटला म्हणून गणपती बसवला, मग दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस अशी कुठल्याही प्रकारची फ्लेक्झिबिलिटी गणेशोत्सवातली नवरात्रामध्ये ॲप्लिकेबल होत नाही आणि ती करूही नये. रादर मी तर म्हणेल गणेशोत्सव सुद्धा कमिटेडली करा. सुतकात सुद्धा ब्राह्मणाच्या हस्ते घटस्थापना करून घ्यावी असा परिपाठ आहे. आपल्या कुलदेवांच्या उपासनेबाबत कुठलीही कॉम्प्रोमाइज करू नका. रादर वेळ आलीच तर आउट ऑफ वे जाण्याची तयारी असावी, त्याचा फायदाच आहे आपल्याला. नवरात्राचा उद्देश आहे जागरण आणि जागृती, आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जोगवा, जागर या माध्यमातून ते साध्य केलं जातं. गुजरातेमध्ये गरबा केला जातो. गुजरातहून आलेली ही लोककला, हे लोकनृत्य आपल्या महाराष्ट्रात सुद्धा तितकंच लोकप्रिय आहे. महाराष्ट्रात सुद्धा गेले अनेक वर्ष गरब्याची परंपरा चालू आहे आणि आता तर अख्खा भारतच गरब्याच्या तालावर नाचतोय. खूप छान अशी ही परंपरा आहे देवीच्या जागराची, जिथे देवीची स्तुती सुमने गाऊन त्यावर ताल ठेका धरून लोक नृत्य करतात आणि देवीचं मनोरंजन करतात, तिला प्रसन्न खुश करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अशा सुंदर परंपरा, लोककलांचं अनुकरण इतर राज्यांमध्ये सुद्धा होतं, हे फार कौतुकास्पद आहे. आपली एकात्मता इतकी झळाळून झळकते यामुळे.
नवरात्रांची तर आता दुसरी ओळखच बनलेला आहे दांडिया रास, रास गरबा, डिस्को दांडिया प्रकार. परंतु यामुळे आपल्या सणाच्या मर्यादा उल्लंघन होणार नाही याची काळजी सुद्धा घेणं फार गरजेचं झालेलं आहे आताच्या काळात. गरबा खेळायला मलाही खूप आवडतं. मी आवर्जून दोन तीन वेळा तरी या नवरात्र काळामध्ये कितीही दमलेलो असेल तरी सुद्धा दांडिया राससाठी जातो. परंतु दांडिया रास आणि गरबा हा काही नवरात्राचा उद्देश नाहीये, तर नवरात्राचा उद्देश आहे जागरण आणि जागृती, जे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि आपलं योगदान त्यामध्ये अपेक्षित आहे आणि महत्त्वाचं आहे. आजच्या पोस्टमधले माहिती विचार पटले असतील तर ते इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवा. याच निमित्ताने या नवरात्र काळामध्ये आपण थोडीशी जागृती निर्माण करू शकू.